ठरलं तर मग या मालिकेच्या सोळा जानेवारीच्या भागामध्ये अर्जुन सगळ्यांना तिळगुळ देतो आणि आता प्रिया इकडे तिळगुळ घेते आणि प्रिया सांगायला लागते, अर्जुन गोड नाही रे, पण निदान माझ्याशी व्यवस्थित तरी बोलत जा ना, असं म्हणत ती अर्जुनकडे पाहायला लागते. दरवेळेला माझ्याशी तुसड्यासारखं बोलत असतोस असं म्हटल्यावरती इकडे आता अर्जुन तिच्याकडे रागारागात पाहत असतो. त्याच वेळेला पूर्णाजी खूप आवडीने आता तिळाच्या वड्या खायला लागते आणि ती सांगायला लागते, अरे वा तन्वी, अगं या वड्या तू केलेल्या आहेस का? यावरती आता इकडे कल्पना म्हणते, काय ग प्रतिमाने वड्या केल्यात का? असं म्हणत दोघी जणी आता त्या वड्यांच्याबद्दल प्रियाला विचारतात. त्यावरती प्रिया गडबडते आणि आता प्रताप सुद्धा म्हणायला लागतो, हो ग, मला तर वाटतंय ह्या प्रतिमाने बनवल्यात का, अगदी चव तशीच्या तशीच आहे. त्यावरती प्रिया विचार करते, आता ह्यांना काय सांगू, म्हणजे आता खरं बोलले तरी सुद्धा मी वड्या केल्या नाहीत आणि प्रतिमाने वड्या केल्या बोलल्या तरी सुद्धा लगेच प्रतिमाला कॉल करतील आणि मी केल्या म्हटल्या तर लगेच मला रेसिपी विचारतील, काय करू, म्हणजे ह्यांचं काही संपतच नाहीये असं म्हणत प्रिया आता द्विधा मनस्थितीमध्ये अडकलेली असते. आणि त्याच वेळेला आता ती विचार करते, काय सांगू काय सांगू. तोपर्यंत विमल म्हणायला लागते, मी तर या बाउलमध्ये कल्पनाताईंनी केलेल्या वड्या भरून ठेवल्या होत्या. कल्पना म्हणते, पण या वड्या मी बनवलेल्या नाहीयेत, बघा ना याच्यावरतून खोबऱ्याचा किस लावण्यात आलेला आहे, ही पद्धत तर प्रतिमाची आहे, या वड्या मी कशा काय बनवेन, असं म्हणत इकडे आता कल्पना सांगत असते. त्यावरती अर्जुन म्हणतो, या वड्या या घरात बनवल्या गेलेल्याच नाहीयेत. असं म्हटल्यावरती अर्जुन सांगतो, या वड्या माझ्या बायकोने बनवल्यात. हे ऐकल्यावरती पूर्णाजीचा चेहरा पूर्णपणे कडूच होतो आणि आता इकडे कल्पना, पूर्णाजी सगळेच जण त्या वड्या खायच्याच नाही हा आता पण करतात. पण ज्या वेळेला इकडे विमलला समजतं की सायलीताईंनी वड्या बनवल्यात, आता सगळेजण त्या वड्या ठेवण्यासाठी देणार किंवा सायलीताईंच्या वड्या सगळेजण टाकून देणार, हे तिला ज्या वेळेला समजतं त्यावेळेला विमल आता चेहऱ्यावरती गोड हसू आणते आणि पटकन ती वडी खाऊन टाकते कुणीही टाकायच्या आधी, आणि आता इकडे तिकडे पाहायला लागते. कल विमलचं सायलीवरचं प्रेम आपल्याला याच्यातून दिसून येत असतं. त्यावरती पूर्णाजी म्हणते, विमल एक काम कर, या वड्या ठेव त्या बाउलमध्ये, असं म्हणत सगळेजण एक एक करत वड्या आता बाउलमध्ये ठेवायला देतात. यावरती आता इकडे पूर्णाजी सांगायला लागते, अर्जुन तू या वड्या तिकडून घेऊन आलास का? सायलीकडून वड्या आणायची तुझी हिंमत कशी झाली? त्यावरती मग आता इकडे कल्पना सांगायला लागते, पूर्णाई अहो वड्या पाठवणारी एक निर्लज्ज आणि वड्या घेऊन येणारा दुसरा निर्लज्ज, असं म्हणत कल्पना चिडलेली असते. यावरती प्रताप म्हणतो, तुला माहिती आहे ना अर्जुन, आपल्याला या घरामध्ये तिने दिलेलं काहीही नको असतं म्हणून, मग तरीसुद्धा तू वड्या आणण्याची हिंमत कशी काय केलीस, असं म्हणत प्रतापसुद्धा अर्जुनवरती खूप चिडलेला असतो. त्यावरती अर्जुन म्हणतो, माझी बायको ही खरी आहे हे एक ना एक दिवस मी सिद्धच करणार आहे. तुमचा सगळ्यांचा जो काही माझ्या बायकोवरचा राग आहे ना, हा राग एक ना एक दिवस नक्कीच निघून जाणार आहे. तुम्ही सगळेजण तिच्या बाबतीत जे काही चुकीचा विचार करताय ना, तो सगळा सगळा विचार तुमच्या मनातून निघून जाणार आणि सायली किती प्रामाणिक आहे हे तुम्हाला नक्कीच समजणार आहे. हा फक्त आता ती वेळ येण्याचीच वेळ आहे, असं म्हणत अर्जुन आता सगळ्यांना पुन्हा एकदा सायलीचं महत्त्व समजावून सांगतो. इकडे बाकी सगळेजण अर्जुनकडे पाहतच बसतात आणि त्यानंतर अर्जुन आता त्या वड्या आणि त्या आता जे त्याला आता दिलेलं असतं चाळीमधून गिफ्ट, ते गिफ्ट घेऊन आपल्या रूममध्ये जायला निघतो. तोपर्यंत प्रिया विचार करत असते, काय करू काय ह्या सायलीचं, म्हणजे ही सायली किती प्रकारे त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे आणि आता या सायलीला खरंच मला धडा शिकवायलाच पाहिजे. इकडे तोपर्यंत अर्जुन आपल्या रूममध्ये येतो. रूममध्ये अर्जुन आल्यावरती मग आता अर्जुन विचार करायला लागतो सायलीसोबत घालवलेल्या क्षणांचा, कशा पद्धतीने सायलीसोबत तिकडे आपण सण साजरा केला किंवा कशा पद्धतीने आपण या सगळ्यामध्ये पतंग उडवले, हा सगळा विचार तो करत असतो आणि खूप खुश होत असतो. तर सायलीचं पण हेच चालू असतं. सायली आपल्या खिडकीमध्ये तोच विचार करत दिवसभरामध्ये काय घडलं, दिवसभरामध्ये कशा पद्धतीने आपण अर्जुन सरांच्या सोबत वेळ घालवला, हे सगळं सगळं ती आता विचार करत असते आणि आता तिला खूप छान वाटत असतं. इकडे अर्जुन तिकडे सायली दोघंजण छानपैकी विचार करत एकमेकांच्या सोबत आता बसलेले असतात, एकमेकांचा विचार करत असतात आणि एकमेकांच्या जवळ जरी नसले तरी लांबूनच या सगळ्या आठवणी शेअर करत असतात. आणि आता अर्जुन वाट पाहत असतो ती दुसऱ्या दिवशी सायलीला भेटायला जायची. कधी एकदा सायलीला भेटायला जातोय, कधी एकदा सायलीची भेट घेतोय, मनसोक्त तिला पाहतोय, असं आता अर्जुनला झालेलं असतं. हे सगळं चालू असताना इकडे आता मधुभाऊंना दिलेलं वचन पण त्याने आठवतं की दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे. हे सगळं सगळं आठवत तो खूपच खुश होतो आणि आता या सगळ्यामध्ये सायलीसुद्धा ते सगळं आठवत असते. अर्जुनने मधुभाऊंना सांगितलेलं हे सगळं वचन वगैरे आठवताना तिच्या चेहऱ्यावरती एक गोड स्माईल आलेलं असतं. दोघं जण आठवणीमध्ये रममाण झालेले असतात. आता सायली विचार करत असते, अर्जुन सरांनी वड्या घेऊन गेले असतील आणि सगळ्या घरच्यांना वड्या सुद्धा दिल्या असतील. खरंच काल त्यांच्या चेहऱ्यावरती किती आनंद होता, किती आनंदाने ते आता उत्सुक होते.
यावरती आता इकडे सायली विचार करते, खरंच अर्जुन सरांच्या चेहऱ्यावरचा आनंद असाच टिकून राहू दे. इकडे अर्जुन आता छानपैकी तयार होत असतो. तयार होत असताना त्याची आता शिट्टी वाजत असते. तो आता छानपैकी परफ्यूम मारत असतो आणि गुणगुणत तयार होत असतो. तोपर्यंत चैतन्य म्हणतो, काय रे, सासऱ्यांना तयार म्हणजे सासऱ्यांना इम्प्रेस करण्यासाठी इतकं तयार होणं गरजेचं आहे का? यावरती आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो, अरे फक्त सासऱ्यांना थोडी ना इम्प्रेस करायचंय आपल्याला, आपल्याला इम्प्रेस करायचं आहे ते म्हणजे मिसेस सायलीना सुद्धा ना. यावरती चैतन्य म्हणतो, मिसेस सायलीला इम्प्रेस करण्याची तुला गरज आहे का? अरे तुझ्या ॲलर्जीपासून ते तुला कशाबद्दल हे वाटतं ते सगळं सगळं सायलीला माहिती आहे. यावरती अर्जुन म्हणतो, तेच तर, म्हणूनच मला त्यांना छानपैकी इम्प्रेस करायचं आहे, मला तिकडे जायचं आहे, त्यांची भेट घ्यायची आहे आणि आता त्यांच्याशी चार शब्द बोलायचे सुद्धा आहेत. चैतन्य म्हणतो, अच्छा सायलीला भेटायला चाललास काय तू? ठीक आहे, पण मधुभाऊ? यावरती अर्जुन म्हणतो, मधुभाऊंचं सुद्धा आता मन जिंकून त्याला या सगळ्यामध्ये आता मी आणणारच आहे ना, म-, माझ्या ताळ्यावरतीच आणणार आहे मधुभाऊंना. असं म्हणत अर्जुन छानपैकी शर्ट घालतो आणि शर्ट घालून अर्जुन आता रेडी होतो. काहीही झालं तरी सुद्धा मधुभाऊंचं मन जिंकायचं आणि सायलीची आज भेट घ्यायची हे मात्र त्यांनी पक्क केलेलं असतं. तोपर्यंत आता इकडे सायली सकाळी सकाळी मधुभाऊंसाठी चहा वगैरे घेऊन येते आणि त्यानंतर ती सांगायला लागते, कुसुमताई मी जरा बाहेर जाऊन येते आहे. यावरती सायली आता बाहेर जाण्यासाठी निघते, पण तोपर्यंत तोपर्यंत इकडे मधुभाऊ तिला अडवतात. कुठे चालली आहेस तू? यावरती सायली सांगते, असं काय करताय, आपल्या कोपऱ्यावरती भाजीवाला येतो ना, त्या भाजीवाल्याकडून फ्रेश भाजी आणण्यासाठी मी चाललेली आहे. यावरती मधुभाऊ चिडतात. मधुभाऊ सांगायला लागतात, हे बघ, भाजी आणण्यासाठी बाहेर जाण्याची काही गरज नाहीये. खरं तर ना कुसुमच्या चाळीमध्ये आणून तुला मी खूप मोठी चूक केले असं मला वाटते. तो अर्जुन सुभेदार सारखा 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 तुला आता भेटायला येतोय हे मला काही आवडत नाहीये. हे बघ, यापुढे आता तू बाहेर पडणार नाहीयेस. तुला जे काही हवंय घरामध्ये ते सगळं कुसुम किंवा मी, आम्ही दोघं जण आणून देऊ. तू कोणत्याही प्रकारे बाहेर पडायची काहीही गरज नाहीये. असं म्हटल्यावर ती सायली म्हणते, असं काय करताय मधुभाऊ, कोपऱ्यावरती तर भाजीवाला असतो, मी त्याच्याकडून भाजी घेऊन येते ना. मधुभाऊ म्हणतात, सांगितलं ना तुला मी एकदा की तू कुठेही जाणार नाहीस. तू कोपऱ्यावरच्या भाजीवाल्याकडे भाजी आणायला जाणार किंवा तू काहीही आणायला जाणार नाहीस. तुला सांगितल्याप्रमाणे तू आता इथेच बसून राहशील. सायली सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण आता या सगळ्यामध्ये ऐकण्याचा प्रयत्न काही आता मधुभाऊ करत नसतात. मधुभाऊ हे सगळं सगळं आता मात्र सायलीला सांगत असतात आणि कुसुमला ते सांगतात, हे बघ, काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा तू या सगळ्यामध्ये हे लक्ष ठेवायचं आहेस. लक्षात ठेवायचं की सायलीला कुठेही बाहेर पाठवायचं नाही. बिचारी सायली हिरमुसते आणि आता किचनमध्ये येते आणि रडायला लागते. सायलीला कळतच नाही की मधुभाऊंना या सगळ्यामध्ये कशा पद्धतीने मनवायचं आणि ती किचनमध्ये असते त्यावेळेला इकडे मधुभाऊ कुसुमला सांगतात, हे बघ कुसुम. कुसुम म्हणते, मधुभाऊ अहो जरा बाहेर पडली ना तर तिला पण बरं वाटेल ना, तिला सुद्धा या सगळ्यामध्ये काही गोष्टी बऱ्या वाटतील, ती थोडीशी मोकळी होईल, थोडी फ्रेश होईल. यावरती मधुभाऊ सांगायला लागतात, बघितलंस ना हा अर्जुन सुभेदार कशा पद्धतीने तिच्या आजूबाजूला हे करत असतो ते ते काही नाही. त्या अर्जुन सुभेदारला तिच्या आजूबाजूला मला आता येऊ फिरकू पण द्यायचं नाहीये आणि म्हणून म्हणून आता तिला बाहेर पडणं हे बंद. एक गोष्ट लक्षात ठेव, या पद्धतीने आता सायली कुठेही बाहेर जाणार नाही. काहीही झालं तरी सुद्धा सायली या सगळ्यामध्ये घरातच बसून राहील आणि तू तू तिला जे काही हवं आहे ते सगळं आणून द्यायचं आहे, समजलं? असं म्हणत इकडे आता मधुभाऊंनी सायलीला आता पूर्णपणे बाहेर पडणं तिचं बंद केलेलं असतं. सायली या सगळ्यामध्ये खूपच उदास होते आणि आता ती हे सगळं ऐकत असते. मधुभाऊंना कसं मनवायचं किंवा मधुभाऊंना कसं कन्व्हिन्स करायचं तिला तर काहीच कळत नसतं आणि मधुभाऊ हट्टाला पेटलेले असतात की घरातून बाहेर सायलीने पडायचंच नाही. आणि मग सायलीला आता अर्जुनला भेटण्याचे सगळे दरवाजे बंद झाल्याची आता इकडे भावना निर्माण होते आणि सायली या सगळ्यामध्ये खूपच उदास व्हायला लागते. तोपर्यंत आता इकडे कुसुम सांगते, ठीक आहे मधु. मधुभाऊ म्हणतात, मी जरा बाहेर जाऊन आलेलो आहे आणि यापुढे लक्षात ठेव, ही जबाबदारी तुझी असणार आहे की तो अर्जुन सुभेदार इकडे येतोय आणि सायलीला भेटतोय असं जर का मला समजलं तर गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत चिडलेले मधुभाऊ तिकडून आता रागारागात निघून जातात. मधुभाऊ निघून जातात आणि आता इकडे अर्जुन तोपर्यंत आता खाली उतरत असतो. इकडे आता प्रिया सांगत असते, चला चला, कुणीही अजिबात हे करायचं नाहीये, ब्रेकफास्ट करून घ्यायचा आहे, चला लवकर. असं म्हटल्यावरती सगळेजण प्रियाला सांगतात, अगं तन्वी तू तर या सगळ्यामध्ये थोडाफार ब्रेकफास्ट करून घे की. प्रिया सांगते, नाही नाही, तुम्ही सगळ्यांनी खाऊन घ्या, पूर्णाची तू तर काही खातच नाहीयेस. असं म्हटल्यावरती विमल म्हणते, एक काम करूया का पूर्णाची, तुमच्यासाठी मी फ्रूटचा ज्यूस काढून देऊया का? असं म्हटल्यावरती प्रिया म्हणते, नाही हा विमलताई, ज्यूस वगैरे देण्याचं काहीच काम नाही आहे. यावरती मग आता इकडे प्रिया सांगाय विमल सांगायला लागते, नाही पण ना पूर्णाजींना ज्यूस दिल्यामुळे जरा तरी त्यांना आता बरं वाटतं, जरा तरी त्यांच्या पोटात काहीतरी जातं. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रिया सांगायला लागते, कसं आहे तुमचं म्हणणं मला पटतंय, पण तरीसुद्धा तरीसुद्धा म्हणजे कसं आहे, फळं चावून चावून खाल्ली ना तर कदाचित ती ना ह्याच्यामध्ये जास्त लागतात, अंगी जास्त लागतात. नुसतं ज्यूस प्यायलं ना तर ते अंगी लागत नाही, त्यामुळे फळं खाल्ली तर जरा तरी बरं असतं. असं म्हटल्यावरती अश्विन म्हणतो, तन्वी एकदम बरोबर बोललीस हं तू, तू जे काही बोललीस ते एकदम परफेक्ट आहे. मला पण वाटतं पूर्णाची, तू जेवढे ज्यूस पिशील ना त्याच्यापेक्षा जास्त फळं खा, म्हणजे ते तुझ्यासाठी चांगलं आहे. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे प्रियाचं म्हणणं सगळेजण ऐकायला लागले असतात आणि बाकी सगळे चुकीचे, आणि आता प्रिया एकटीच बरोबर, हे सगळं सगळं आता घरामध्ये चालू असतं. अश्विन पण प्रियाचा सपोर्ट करत असतो आणि सगळेच जण प्रियाला सपोर्ट करत असतात आणि त्यामुळे प्रियाची मजल जरा जास्तच दिवसेंदिवस वाढत चाललेली असते. अश्विन म्हणायला लागतो, तन्वी अगदी पद्धतशीर बोलतेस हं तू, जे काही बोलतेस ते गोष्ट अगदी व्यवस्थित बोलती आहेस. यावरती पूर्णाजी म्हणते, हो आता तू सांगशील तसंच होईल, माझी नातसून जे काही सांगेल ना त्या गोष्टी तसाच्या तशा आता या घरामध्ये होतील, बाकी कुणी मध्ये काही बोलायचं नाही. असं म्हणत पूर्णाजीने फतवा काढलेला असतो की ज्या गोष्टी आता प्रिया या घरात बोलेल त्याच गोष्टी होणार. प्रताप म्हणतो, खरंच पूर्णाई, म्हणजे आता तन्वी आपल्या सगळ्यांची इतकी काळजी घेते ना की खरंच आपल्याला कोणत्याही गोष्टीची हल्ली कमतरता जाणवतच नाही. जे काही हवं आहे ते प्रिया तन्वी आपल्या आधीच आणून इथे घरामध्ये ठेवते, सगळ्यांची काळजी घेते. कमालच आहे बरं तन्वी तुझी, असं म्हणत सगळेजण प्रियाचं कौतुक करायला लागतात. त्यावरती कल्पना म्हणते, हो ग, पण ना तू स्वतःची सुद्धा काळजी घेत जा, स्वतः सुद्धा वेळेवरती खात जा. यावरती प्रिया म्हणते, खरं सांगू का तर मी ही तुतकी तुमची काळजी घेते ना, या बदल्यात मला फक्त एकच गोष्ट हवी आहे. कल्पना म्हणते, काय हवंय तुला? यावरती प्रिया म्हणते, सगळ्यांचं माझ्याशी गोड बोलणं, सगळ्यांनी माझ्याशी नीटपणे बोललात ना ते सुद्धा माझ्यासाठी खूप आहे. यावरती कल्पना म्हणते, असं काय बोलतेस तन्वी, या घरामध्ये तुझ्याशी कोण नाही नीट वागत, आम्ही तर सगळे तुझ्याशी खूपच नीट वागत आहोत. असं म्हणत कल्पना आता इकडे प्रियाला बोलत असताना अस्मिता म्हणते, मम्मा अगं ती आपल्याबद्दल बोलतच नाहीये, बघ ना ती कुणाबद्दल बोलत असेल, तिला या सगळ्यामध्ये किती वाईट वाटत असेल ज्यावेळेला अर्जुन तिच्याशी तुसडेपणाने वागतो. बघतेस ना तू, अर्जुन तिच्याशी काही बोलायला मागत सुद्धा नाही आणि ती काही बोलली ना तर त्याला नीट प्रकारे उत्तर पण देत नाही. या अर्जुनचं हल्ली काय चाललंय ना मला खरंच कळत नाहीये. अर्जुन किती विचित्रपणे वागतो. आत्ता सुद्धा तन्वी ज्या वेळेला त्याच्याशी नीट बोलण्याचा प्रयत्न करत होती त्यावेळेला तो तिच्या अंगावरती ओरडला.
तिच्या अंगावरती ओरडून आता तो तिच्याकडून रागारागात निघून गेला. बघितलंस ना तू? म्हणून तन्वीला बिचारीला खूप वाईट वाटते की या सगळ्यामध्ये तिने आता म्हणजे किती चांगुलपणाचं हे करायचा, तिने चांगुलपणाने वागायचं, पण तरीसुद्धा तरीसुद्धा हा तिच्यासोबत असंच वागणार. आत्तासुद्धा बघ ना, आपण सगळेजण इकडे बसलोय, पण हा कुठे आहे? हा गेला असेल सायलीला भेटायला. कमालच झाली नाही का ह्याची? म्हणजे आपण सगळेजण त्याला कानी कपाळी ओरडून आता इतकं सांगतोय, पण तरीसुद्धा अर्जुन ऐकायला तयारच नाहीये. काही झालं तरीसुद्धा अर्जुन आपल्या काही गोष्टी ऐकतच नाही. इकडे तोपर्यंत अर्जुन मस्तपैकी आता इकडे इकडे आलेला असतो चाळीमध्ये. चाळीमधले सगळी माणसं त्याच्या आता छानपैकी ओळखीचे झालेले असतात. काय शिर्के काका, काय साने काका, कसे आहात तुम्ही, असं म्हणत आता इकडे तो सगळ्यांशी भेट घेत असतो, सगळ्यांशी गोड बोलत असतो आणि तो आता कुसुमच्या चाळीमधल्या घराच्या दिशेने पाहत असतो. आणि त्याच वेळेला तो विचार करतो, काय झालं असेल, इतका उशीर झाला तरी दार तर उघडं आहे, पण सायली तर काही बाहेरच आलेलं नाहीये, काय झालं असेल, असा विचार करत तो आता पारावरती बसून राहतो. आणि आता सायलीच्या दिशेने, घराच्या दिशेने टोकून टोकून पाहत असतो, जेणेकरून सायली बाहेर येईल आणि कुठेतरी त्याची आणि सायलीची भेट होईल. पण सायली काही त्याला बाहेर येताना दिसत नसते. इकडे तोपर्यंत प्रिया सांगत असते, माझं काही असं म्हणणं नाहीये की त्याने माझ्या सगळ्याच गोष्टी ऐकायला पाहिजे, पण मी त्याच्याशी चा दोन गोष्टी बोलते, त्याची किमान त्याने आता मला उत्तरं तरी द्यावी. पण नाही, तो मला कोणत्याही बाबतीत काही बोलायला तयार नाहीये ना मला कोणत्या बाबतीत तो उत्तर द्यायला तयार आहे. मला तर काहीच कळत नाहीये की याचा म्हणजे काय म्हणायचं, मी काय अशी गोष्ट मागितलेली आहे. दोन गोष्ट प्रेमाने बोलण्याचंच तर बोलत आहे ना. यावरती पूर्णाजी म्हणते, खरं सांगू का तन्वी, तर हल्ली ना हल्ली या सगळ्यामध्ये तो आमचं सुद्धा काहीही ऐकत नाहीये. त्याला किती काही गोष्टी समजावून सांगितल्या ना तरी सुद्धा तरी सुद्धा तो आमच्याकडे बघत नाही, आमचं ऐकत नाही. त्यामुळे अशा कठीण परिस्थितीमध्ये मला नाही वाटत की मी अर्जुनला तुझ्याशी बोलण्यासाठी मनवू शकेन, कारण अर्जुन अर्जुन हल्ली आमची हाताच्या पलीकडे गेलेला आहे. असं म्हणत आता मात्र इकडे प्रताप म्हणतो, हे बघ तन्वी, तू उगाचच वाईट वाटून घेऊ नको, काहीही झालं ना तरी सुद्धा तरी सुद्धा गोष्टी निवळतील आणि या गोष्टी निवळून तुला या सगळ्यामध्ये नक्कीच न्याय मिळेल. यावरती प्रिया म्हणते, बघूया मामा, अर्जुन ज्या पद्धतीने माझ्याशी वागतोय ना, मला तर खरंच कळत नाहीये की तो असं का वागतोय. ठीक आहे, मी सुद्धा वाट पाहीन, त्याचं मन जोपर्यंत पिघळत नाहीये ना तोपर्यंत मी नक्की वाट पाहीन. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे पूर्णाजी सांगते तू काळजी करू नकोस, एक ना एक दिवस असा येईल ना ज्या वेळेला अर्जुनला त्या खोटारड्या सायलीचं हे सगळं समजेल आणि त्याला तुझा खरेपणा समजेल, तू काळजी करू नकोस बाळा, असं म्हणत इकडे आता प्रियाला सगळेजण समजवत असतात. प्रिया म्हणते तसं नाही हो, माझी एक काय अपेक्षा आहे की मला माझ्यासाठी अर्जुन खूप महत्त्वाचा आहे, त्याचा आनंद माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि या सगळ्यामध्ये तो जर का असं वागत असेल तर तर मला वाईट वाटणं साहजिकच आहे ना. पूर्णाजी म्हणते हो ग बाळा, मला कळतंय तुझं दुःख, पण आमचा सुद्धा इथे सगळा नाईलाज आहे, कारण इथे कोणत्याही बाबतीत आमचं कुणी काही ऐकतच नाहीये. अर्जुन तर काही सांगण्याच्या पलीकडे गेलाय, त्यामुळे तू वाईट वाटून घेऊ नकोस. काहीही झालं ना तरी सुद्धा एक ना एक दिवस तुला न्याय मिळणार म्हणजे मिळणारच, असं म्हणत पूर्णाजी आणि आता सगळेजण इकडे तिला बोलत असतात. त्यावेळेला प्रिया म्हणते बघितलं ना, मला अजून कोणत्या गोष्टीचं वाईट वाटतं कळतंय का? कारण या सगळ्यामध्ये ना तो आता सायलीला भेटायला गेलाय, तुम्हाला इतकं ज्या मुलीने त्रास दिलाय ना त्या मुलीला तो आता भेटायला गेलाय, या गोष्टीचा मला अधिक त्रास होतो. म्हणजे त्याला कळायला नको का की आपल्या फॅमिलीला या सगळ्यामध्ये इतका त्रास झालाय, तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता तो तिकडे गेलाय. पूर्णाजी म्हणते जाऊ दे, तू त्याचा विचार करू नकोस, हे बघ तू न काहीही बोलू नकोस आणि अर्जुनच्या नादी तर लागू नकोस, असं म्हणत पूर्णाजी तिला आता समजवत असते. प्रिया तोंड वाकडं करते आणि आता ती मुद्दाम सगळ्यांचं मन जिंकण्यासाठी हे सगळं बोलत असते. रडत रडत प्रिया रूममध्ये जायला निघणार, कल्पना तिला बसवते. हे बघ तन्वी, अर्जुनचं मला माहीत नाही, पण आमच्या सगळ्यांसाठी तू खूप खूप महत्त्वाची आहेस, ही गोष्ट लक्षात ठेव आणि आता तू अर्जुनचा विचार आता मनातून काढून टाक, असं म्हणत आता मात्र इकडे सगळेजण प्रियाच्या अगदी हे करत असतात आणि प्रियाला खूप सिंपती मिळणार असते. तोपर्यंत अर्जुन आता इकडे मधुभाऊंच्या इथे आलेला असतो आणि तो टोकून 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 अर्जुन आता सायली दिसते का, सायली दिसते का हे सगळं पाहत असतो. तोपर्यंत मधुभाऊ बाहेर येतात. मधुभाऊ बाहेर आल्यावरती अर्जुन जरा गडबडतो. गडबडलेला अर्जुन आता उठून इकडे तिकडे इकडे तिकडे पाहायला लागणार. तोपर्यंत मधुभाऊ येतात. किती निर्लज्ज माणसं आहेत ना, कालचा अपमान पुरेसा झाला नाही तर आज इकडे आलेले आहेत, असं म्हणत तो अर्जुनला अर्जुनला मधुभाऊ चांगलेच सुनावतात. आणि आता अर्जुन या सगळ्यामध्ये किती काही झालं तरी हार मानायला बिलकुल तयार नसतो. काहीही झालं तरी मधुभाऊ चार शब्द सुनावून तिकडून निघून जातात. अर्जुन खूपच खुश होतो आणि आता सायलीची वाट पाहत बसतो. सायली काही बाहेर येत नाही कारण मधुभाऊने तिला बाहेर येण्यासाठी बंदी केलेली असते. मग अर्जुन आता तिकडे आलेल्या भाजीवाल्याकडून सगळी भाजी खरेदी करतो आणि तो सांगायला लागतो, ही भाजी ना या रूममध्ये नेऊन द्या आणि ही सोबत चिठ्ठी पण द्या, असं म्हणत खरेदी केलेली भाजी चिठ्ठी घेऊन भाजीवाला येतो. त्यावरती सायली सांगायला लागते, काय हो दादा, ही भाजी इतकी इकडे का आणलीत? यावरती आता तो भाजीवाला सांगायला लागतो, ही भाजी त्या माणसाने खरेदी केले आणि तुमच्यासाठी पाठवून दिले. सायली चिठ्ठी वाचते आणि त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं, भाजी किती फ्रेश आहे ना, तसंच ही टवटवीत भाजीसारखं तुमचा चेहरा टवटवीत मला पाहायचा आहे. असं म्हटल्यावरती सायली विचार करते, अच्छा अर्जुन सरांना चेहरा पाहायचा आहे का, आणि मी बरी अशी हार मानेन अर्जुन सरांना. म्हणजे अर्जुनला आता थोडंफार त्रास देण्यासाठी सायलीने खूप नाटक केलेलं आहे.